गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मयं श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर दिनांक 30 एप्रिल 2025 वार बुधवार रोजी आहे अक्षय तृतीया. 3.5 मुहूर्तापैकी अतिशय महत्त्वाचा मुहूर्त मानला जाणारा अक्षय तृतीया हा सण आहे. आपल्या हिंदू धर्मातील महत्त्वाचा सण आहे अक्षय तृतीया. अक्षय अक्षय म्हणजे काय, तर कधीही न संपणारा अनंत असा अक्षय. तर <clears throat> आता आपल्याकडे सगळेच जण अक्षय तृतीयाच्या दिवशी नवीन खरेदी करत असतो आणि खरंच या दिवशी तर आपण खरेदी केलीच पाहिजे, दान धर्म तर केलाच पाहिजे, परंतु त्याशिवाय सुद्धा या दिवशी खरेदी करण्याला खूप महत्त्व आहे. मग तुम्ही ते काहीही खरेदी करा, पण या दिवशी स्वतःच्या पैशाने बाहेरून खरेदी करून त्या वस्तू घरात आणणं, त्याची पूजा करणं याला खूप महत्त्व आहे, मग ते काहीही असो. तर बघा, तर आपल्याकडे अशी पद्धत आहे की या दिवशी आपण सोने चांदी, ज्यांना कोणाला घर घ्यायचं असेल, नवीन बिझनेस टाकायचा असेल, गाडी घ्यायची असेल, तर ते सगळेजण या मुहूर्तावर हे काम करत असतात. पण मी तुम्हाला आज सांगणार आहे की या गोष्टी खरेदी करण्यापेक्षाही अतिशय महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला आज 4 ते 5 गोष्टी सांगणार आहे. अतिशय सहजपणे मिळणाऱ्या आणि आपल्या बजेटमध्ये असणाऱ्या या गोष्टी अक्षय तृतीयेला आपल्या घरात आपल्याला खरेदी करूनच आणायच्या आहे आणि त्या दिवशी याची पूजा करायची आहे. तर बघा, अतिशय महत्त्वाच्या आणि मौल्यवान अशा वस्तू आहेत की त्यामुळे आपल्या घरामध्ये माता महालक्ष्मीचा वास राहणार आहे आणि भगवान श्री श्री विष्णूंची देखील आपल्या परिवारावर कृपादृष्टी राहील. तर ते 4 ते 5 वस्तू कोणत्या आहे हेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यानंतर दानधर्म आपल्याला काय करायचा आहे आणि अक्षय तृतीयेचं काय महत्त्व आहे, 3.5 मुहूर्तापैकी याला का एक महत्त्वाचा मुहूर्त मानला गेलेला आहे, अशा सगळ्याच गोष्टींबद्दल आज आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पण त्याआधी अजूनही जो कोण चॅनलवरती नवीन आहे त्यांनी प्लीज व्हिडिओ चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला सुरुवात करूया मग आजच्या व्हिडिओला. अक्षय तृतीया म्हणजे काय, तर बघा, अक्षय तृतीया हा संपूर्ण भारतातील हिंदू आणि जैन धर्मियांद्वारे साजरा केला जाणारा एक महत्त्वाचा शुभ सण आहे. याला आपण अखातीज असं देखील म्हणतो, अखाजी असं देखील म्हणत असतो. आता हा सण सौभाग्य आणि समृद्धीचा मानला जातो. तर हा सण ग्रेगोरियन कॅलेंडरनुसार वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीयेला येतो. तो साधारणपणे असतो एप्रिल एंडिंगला किंवा मे महिन्यामध्ये. तर आता अक्षय, अक्षय या शब्दाचा अर्थ आहे कधीही कमी न होणारा, अनंत असा त्याचा अर्थ असतो.
आता पवित्र त्रिमूर्तींमध्ये विश्वाचे रक्षण करते भगवान श्रीहरी श्री विष्णू यांना समर्पित असा हा शुभ दिवस आहे. तर हा दिवस बहुतेकदा परशुराम जयंतीशी जुळतो, म्हणजे या दिवशी आपण परशुराम जयंती देखील साजरा करत असतो, कारण की परशुराम जयंती म्हणजे हा भगवान श्रीहरी श्री विष्णूंचा 6वा अवतार म्हणून ओळखला जातो. त्यामुळे त्यांच्या सन्मानार्थ हा सण आपण परशुराम जयंती म्हणून देखील साजरा करतो. तर या शुभ स्वरूपासाठी आदरणीय देशभरातील लोक या दिवसाने सादर केलेल्या संधीचा फायदा घेत असतात. या दिवशी विशेषतः सोने आणि चांदीचे दागिने खरेदी करतात आणि त्याला खूप महत्त्व दिलं गेलेलं आहे. बघा, जे एखाद्याच्या जीवनात समृद्धी आणतात असे मानले जाते, म्हणून या दिवशी सोनं चांदी खरेदी करण्याला खूप महत्त्व दिलं गेलेलं आहे. तसंच अक्षय तृतीयेला दान धर्म करण्याला देखील खूप महत्त्व आहे. तर आता मी तुम्हाला माझे पुढे सांगतेच की दान या गोष्टींचं आपल्याला काय करायचं आहे, या दिवशी कोणत्या गोष्टींचं दान आपण केलं पाहिजे. परंतु त्याआधी मी सांगते की अशा आपल्याला 4 गोष्टी आपल्याला घरात आणायच्या आहे अक्षय तृतीयेला, तर त्या कोणत्या? बघा, तुम्ही तांब्याची किंवा पितळेची भांडी देखील या दिवशी खरेदी करू शकता. तांब्याची आणि पितळेची भांडी खरेदी केल्यामुळे काय होतं तर घरात अन्नपूर्णा देवीची भरभराट होत असते. त्यामुळे अक्षय तृतीयेला तांब्याची किंवा पितळेची भांडी खरेदी करणं हे खूप शुभ मानलं जात असतं. आपल्या अन्नधान्याला बरकत राहते, अन्नधान्याची आपल्या घरामध्ये भरभराट होत असते, अन्नपूर्णेचा भरपूर आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. त्यानंतर दुसरी अशी गोष्ट आहे ती म्हणजे कवड्या. या दिवशी आवर्जून आपल्याला 5, 7, 11 या संख्येमध्ये कवड्या खरेदी करायच्या आहे. कवड्या तुमच्याकडं असेल तरीसुद्धा आपल्याला नवीन कवड्या या दिवशी खरेदी करायच्या आहे. अक्षय तृतीयेला देवी लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी तिची पूजा केली जाते. तर हा दिवस माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. आपण धनसंपत्तीची देवता म्हणून तिच्याकडे तर बघतोच, परंतु आर्थिक अडचणी देवी लक्ष्मीच्या कृपेनेच दूर होतात हे आपण मानलंच पाहिजे. त्यामुळे या दिवशी कवडे खरेदी करून लक्ष्मीला अर्पण करणं हे खूप शुभ मानलं जातं. कवड्यांमुळे लक्ष्मी माता घराकडे आकर्षित होत असते आणि आपल्या घरात सुख, शांती, समाधान, समृद्धी येत असते. म्हणून या दिवशी कवड्या खरेदी करायला विसरू नका. बघा, आहे की तुमच्या बजेटमध्ये सगळ्या गोष्टी, म्हणूनच सांगतीये अगदी सोन्या चांदीच्या खरेदीपेक्षा सुद्धा ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे, मौल्यवान आहे, तर खरेदी करायला विसरू नका. दुसरी गोष्ट, मातीची भांडी, ज्याला आपण म्हणतो केळी आणि कळा, तर ती मातीची भांडी आपल्याला आपल्या घरात खरेदी करून आणायची आहे. आणि जेव्हा आपण अक्षय तृतीयाची पूजा मांडू तेव्हा त्याच्यामध्ये आपल्याला कलश स्वरूपात त्या ठेवायच्या आहे. बघा, मातीला आपण आपली धरणी माय म्हणत असतो, माता म्हणून तिची आपण पूजा करत असतो. तर अक्षय तृतीयाच्या या शुभ मुहूर्तावर मातीची भांडी आपण घेतलीच पाहिजे.
विशेषतः धान्य आणि डाळी साठवण्यासाठी ही भांडी आपण वापरत असतो. तर ती संपत्ती आणि समृद्धी प्रदान करत असतात अशी आपली धार्मिक मान्यता असल्यामुळे या दिवशी मातीची भांडी खरेदी करायची आहे. आणि जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीला दान करणार आहोत तर आपण हे मातीचं भांडं देखील दान केलं पाहिजे. परंतु ते मातीचं भांडं आपल्याला रिकामं दान करायचं नाही. त्याच्यामध्ये तुम्ही तांदूळ भरून दान करा किंवा डाळी भरून दान करा, पण तुम्ही काहीही भरून ते भांडं तुम्ही दान करा, रिकामं दान करू नका. त्यानंतर आहे धने. या दिवशी आपल्याला आवर्जून आपल्या घरामध्ये जरी तुमच्या घरात धने असतील तरी 100 ग्रामांना 200 ग्रामांना तुम्हाला जितके वाटेल तेवढे आणा, पण त्या दिवशी धने आपल्याला आपल्या घरात आणायचे आहे, त्याची पूजा करायची आहे आणि तेच धने आपल्याला आपल्या घरातल्या कुंडीत लावायचे आहे, जेणेकरून त्याची कोथिंबीर तयार होणार आहे. तर याने काय होईल, आपल्या घरामध्ये सुख शांती समाधान राहतं आणि जो पैसा असतो, जी प्राप्त लक्ष्मी असते ती स्थिर राहण्यासाठी मदत होत असते. त्यानंतर आहे कापूस. या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये कापूस आणायचा आहे. तुमच्याकडे वाती असेल, कापूस असेल, काही असेल तर तो छोटासा एक कापूस आपल्याला खरेदी करून आणायचा आहे. त्यानंतर आणायचा आपल्याला सेंधी नमक. सेंधी नमकसुद्धा आपल्याला या दिवशी खरेदी करून आणायचं आहे. तर बघा, छोट्या छोट्या गोष्टी आहे, या घरात आणणं खूप जरुरी आहे, तुमच्या बजेटमध्ये आहे. अगदी 20-20 रुपयाला या गोष्टी मिळतात बाहेर, तर आवर्जून त्याचा मान तेवढाच आहे. बघा, छोट्या छोट्या गोष्टीमधूनच मोठमोठ्या गोष्टींची प्रगती होत असते, मोठे मोठे चमत्कार होत असतात, मोठे मोठे अनुभव येत असतात. परंतु त्यासाठी आधी आपल्याला या छोट्या छोट्या गोष्टी करणं फार गरजेचं असतं. आपल्याला वाटतं या गोष्टी छोट्या आहेत आणि काय फरक पडणार आहे, नाही, पण छोट्या गोष्टीतूनच मोठी गोष्ट घडत असते. म्हणून ह्या गोष्टी अक्षय तृतीयेच्या दिवशी आणायला विसरू नका. एक वेळेस सोनं चांदी कमी खरेदी करा, पण या वस्तू आणायला विसरू नका. बघा, तर मग आपल्याला दान धर्म काय करायचा आहे, तर या दिवशी आपल्याला पाण्याने भरलेले भांडे दान करायचं आहे, जसे की केळी आणि करा. तुम्ही जे कोणी तहानलेलं आहे त्याला तुम्ही केळी देऊ शकता, कारण की त्यामध्ये तो पाणी भरून त्याचा तो चांगला पाणी पिण्यासाठी वापर करू शकतो. तसंच या दिवशी आपल्याला कलश किंवा भांडे दान करायचे आहे, परंतु मी तुम्हाला सांगितलं की रिकामं दान द्यायचं नाही आहे. ते कलश म्हणजे जे केळी करा किंवा जे मातीचे भांडे तुम्ही घेऊन दान करणार आहात ते भरून दान करा, त्यामध्ये काहीतरी टाकून ते दान करा. त्यानंतर अक्षय तृतीयेच्या दिवशी असं म्हटलं जातं की पांढऱ्या वस्तूंचं दान करणं हे खूप शुभ मानलं जातं. आता पांढरी वस्तू म्हणजे काय, तर जसं की दूध, दही, साखर, खीर, शंख, पांढरे कपडे अशा गोष्टी आपण नक्की दान करू शकतो. <clears throat> त्यामुळे काय होतं तर आपल्या कुंडलीमधली चंद्राची स्थिती ही मजबूत होते आणि आपल्याला शुभ फळ असं मिळत असतं. तर अक्षय तृतीयाच्या दिवशी गरिबांना आणि गरजूला तुमच्या क्षमतेनुसार, परत सांगते, तुमच्या बजेटनुसार अन्नदान तुम्ही करा. जे कपडे, पैसे, जे पण काही तुम्हाला जमेल ते तुम्ही दान करा आणि त्यांचा शुभ आशीर्वाद मिळवा. बघा, अतिशय सुंदर अशी माहिती होती. आवडली असेल तर नक्कीच जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा.
माझ्या पुढच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे की अक्षय तृतीयेची पूजा आपल्याला कशी मांडायची आहे आणि त्या दिवशी आपल्याला काय सेवा करायची आहे. तर भेटूया लवकरच अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.